राम राम हो जीभो, राम राम नानभो, राम राम. जीभो, काय एवढी घाई चाललाय नी? डोकावर रुमाल, हातमा डबा, आंगलमा गाळं उभं शे. काय नाही हो नानभो, माणसे नाही भेटी राहतात, शेंगा लावान्या होत्यात. जेमतेम माणसे भेटनात, शेंगा लायलेत. जीभो, कितला दिवस चाली आहे शेंगासनं काम? का बरं हो नानभो? अहो मतदान जवळ येले ना, असं काय करायनात? मतदान भाई, आटे माणसे जेमतेम भेटेले, ते मतदानले काय करतस? नाही हो जीभो, असं नका करा ना. मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आपलं. आणि तुम्ही जर अशा म्हणशात ते कसं होई बरं? बरं तुम्ही ते तुम्ही आखू मजूरसले बी आटकाडी राहणार. असं नका करू बरं. लोकशाहीला मजबूत करणं भाई ते मतदान आवश्यक आहे. नानभो, तुम्ही म्हणतस तसं खरं आहे. जेवढं लवकर आटपी तेवढं लवकर आटपाना प्रयत्न करस. पण मतदानना रोज ते शंभर टक्के मतदान करसूच. जीभो, तुम्ही नच नाही, तुमना वावरमानं जेवढं मजूर आहे ना त्यातले बी सांगा, एक दिवस खाडा पडणं चाली, पण मतदान करा ना. आणि नाही खाडा पडणं होई ते पहिले मतदान करा, मगच वावरेसमा जावा. नक्की ना जीभो? नक्की नानभो, शंभर टक्का मतदान करानच.